खुलताबाद तालुक्यातील खिर्डी गावातील एका मंगल कार्यालयामध्ये अवैधरित्या चालवणाऱ्या गुटख्याच्या कारखान्यावर पोलिसांनी कारवाई करत अंदाजे 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच हे मंगल कार्यालय पोलिसांकडून सील देखील करण्यात आले आहे. खुलताबाद तालुक्यातील मावसाळा खिर्डी रोडवर अवैधरित्या सुरू असलेल्या गुटखा निर्मितीच्या कारखान्यावर सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांच्या पथकाने बुधवारी दुपारी 4 वाजता छापा मारून तब्बल 25 लाख रुपयांचा गुटखा आणि अन्य साहित्य जप्त केलं. जवळपास 7 तास या गोदामाची तपासणी सुरू होती. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. या ठिकाणी मागील काही महिन्यांपूर्वी देखील कारवाई करण्यात आली होती. मात्र त्यावेळी कारवाई दरम्यान या ठिकाणी सुगंधित अगरबत्तीचे उत्पादन होत असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र आता सुगंधित अगरबत्तीच्या नावाखाली सुगंधित गुटखा बनवताना पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दिवसाढवळ्या हा व्यवसाय सुरू असल्यामुळे स्थानिक पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होत आहे. धडाकेबाज कारवाईनंतर 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे हे करत आहेत.